Pradhanmantri awas yojana gramin या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. सध्या अधिवेशन चालू आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई येथे चालू आहे. या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा केली आहे. राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी घोषणा केली आहे. त्यांनी pradhanmantri awas yojana gramin या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपये वाढ करण्याची मोठी घोषणा केली आहे. सध्या सध्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना एक लाख वीस हजार रुपये अनुदान देण्यात येते, तर डोंगराळ भागातील घरकुलासाठी एक लाख तीस हजार रुपये अनुदान देण्यात येते. यामध्ये आता पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे, अशी घोषणा अर्थसंकल्पामध्ये क्या करण्यात आली आहे. pradhanmantri awas yojana gramin या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. तसेच घरकुलाच्या छतावर सौर ऊर्जा संचसुद्धा बसवण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांना मोफत वीज उपलब्ध होणार आहे. ही योजना राबविण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर असणार आहे. pradhanmantri awas yojana gramin या योजनेच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.